त्यांनी समर्पित केले जीवन, त्यांनी समर्पित केले, गरजवंताचे ते दाता ते ठरले. जीवन त्यांनी समर्पित केले, जीवन त्यांनी समर्पित केले, गरजवंताचे ते दाता ते ठरले. ममते परी केला प्रतिपाळ, हो, ममते परी केला प्रतिपाळ, केला प्रतिपाळ, फुलविले त्यांनी रानमाळ, हो, फुलविले. या गीताचे कवी आहे माझे आदरणीय गुरुवर्य लक्ष्मण देठे गुरुजी. ते काय म्हणतात? ते कुणाल भोईर वंदनीय ठरले, कुणाल भोईर वंदनीय ठरले, जनमनामध्ये अवघे ते भरले. कुणाल भोईर वंदनीय ठरले, कुणाल भोईर वंदनीय ठरले, जनमनामध्ये अवघे ते भरले. स्वभाव त्यांचा, अरे मनोहरा तो स्वभाव तो मवाळ, हो, मनोहरा तो स्वभाव तो मवाळ, स्वभाव तो मवाळ, फुलविले त्यांनी रानमाळ, हो, फुलविले त्यांनी रानमाळ, हो. लाखात एक ते भोईर कुणाल, लाखात एक ते भोईर कुणाल, भोईर कुणाल, फुलविले त्यांनी रानमाळ, हो, फुलविले त्यांनी रानमाळ, हो, फुलविले त्यांनी रानमाळ, हो, फुलविले त्यांनी रानमाळ.
धन्यवाद, धन्यवाद. मी साहेबांना माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने आणि समता साहित्य लोककला केंद्राच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या पुनश्च हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आम्ही या 1 जानेवारीला भीमा कोरेगावला भीमशाही हे न्यूज चॅनल लॉन्च केलं आहे. तर मी भीमशाही चॅनलचा प्रतिनिधी आहे. कोणाला जर काही बातमी वगैरे काही द्यायची असेल तर माझ्याशी संपर्क करा, मी तुमची बातमी चॅनलला देणार आहे. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद साहेब. उद्या सकाळी बातमी या कुणाल साहेब भोईर साहेबांच्या वाढदिवसाची बातमी उद्या आपल्या भीमशाहीर चॅनलला आली पाहिजे अशी मी आपणास विनंती करतो. उद्या ही पहिली बातमी असेल आणि उद्या आपण जर बातमी दिली तर कुणाल भोईर साहेब आता तर या सफाळ्यामध्ये आहेत, पालघर जिल्ह्यात आहेत, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जातील. मी तुम्हाला विनंती करतो की बातमी द्या.
मी अगोदरही साहेबांचं खूप प्रचार प्रसार केलेला आहे आणि कुठेही गेलं तरी साहेबांचं नाव घेतो, कारण की त्यांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की ज्या दिवशी मी इथं आलो फर्स्ट टाइम, त्या दिवशी त्यांना बघितलं मी. एवढा माणूस, एवढा नम्रतेने राहणारा, एवढं लीनतेने वागणारा, प्रत्येकाशी प्रेमाने वागणारा माणूस करोडपती कधी पाहिला नाही. हा करोडपती पहिला माणूस आहे की लीनतेने, नम्रतेने माणूस वागतो म्हणून. हे प्रेम, हेच प्रेम आणि यांचा हा आदर मी पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जो व्यक्ती भेटेल त्याला सांगत असतो, त्यांना माहीत आहे आणि त्यांना प्रत्येकाला मी मेसेज करत असतो, साहेब, या या व्यक्तीशी मी आज संपर्क केला, कारण की त्यांचं कर्तव्यच तसं आहे. चला, साहेबांचं गुणगान गाण्याचं पूर्ण रात्र कमी पडेल, आपला खूप वेळ झालेला आहे. धन्यवाद. आणि या